नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सातारा स्पेशल तांदळाची संजोरी. ही खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा अगदी सोपी आहे. तुम्ही 7 ते 8 दिवस स्टोअर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. संजुरी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे मदर इंडिया तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही राशनचा तांदूळ किंवा कोणताही तांदूळ वापरू शकता. आता आपल्याला हे 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढायचे आहेत. चाळणीमध्ये काढल्यामुळं पूर्ण पाणी निघून जातं तांदळातलं. यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आपले तांदूळ थोडेसे असे ड्राय झालेले आहेत. यामधलं पूर्ण पाणी काढलेलं आहे मी. आता आपल्याला इथे एक कॉटनचा कपडा अंथरायचा आहे. आता यावर आपल्याला हे तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत. आपल्याला हे अर्धा तास तांदूळ हे सुकवायचे आहेत. आपल्याला उन्हात अजिबात तांदूळ सुकवायचे नाहीत, सावलीतच तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. वाटलंच तर तुम्ही फॅनच्या खाली सुद्धा हे सुकवून घेऊ शकता. व्यवस्थित पसरून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित आपल्याला चांगले ड्राय होईपर्यंत आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहेत तांदूळ. असे मस्त आपले तांदूळ असे ड्राय झालेले आहेत, मस्त सुकलेले आहेत तांदूळ. तुम्ही बघू शकता, असे हाताला सुद्धा चिटकत नाहीत, असे मस्त सुकलेले आहेत तांदूळ. तर मी अर्धा तास हे तांदूळ सुकवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लगेचच भाजून घ्यायचे आहेत तांदूळ. मी इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला हे धुवून सुकवून घेतलेले तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. 6 ते 7 मिनिट लागतात आपल्याला तांदूळ भाजायला. जास्त लाल पण नाही करायचे आपल्याला तांदूळ, व्यवस्थित भाजायचे आहेत आपल्याला तांदूळ. असे मस्त आपले तांदूळ भाजलेले आहेत. थोडासा कलर चेंज झालेला आहे, जास्त लाल नाही करायचे आपल्याला. मी 6 ते 7 मिनिट मीडियम गॅसवर व्यवस्थित तांदूळ भाजून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ह्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आपल्याला तांदळाला. इथे मी तांदूळ एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत, तर नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत. तर तांदूळ थंड होत आहेत तोपर्यंत आता आपण गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ घेतले तर एकच वाटी आपण गूळ घेतलेला आहे आणि वजनानं सुद्धा 250 ग्रॅम गूळ आहे. मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त घ्यायचं नाही, अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे उकळून. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गूळ. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी सुंठ पावडर, त्यानंतर वेलची पावडर घालायची आहे थोडीशी आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आपला गूळसुद्धा व्यवस्थित विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण तांदूळ मिक्सरमधून काढून घेऊया. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे भाजलेले तांदूळ घालायचे आहेत. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत तांदूळ. तांदूळ आपण मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला बारीक रवा जसा राहतो त्या प्रकारे मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. थोडंसं आपल्याला जाडच काढायचं आहे, एकदम पावडर नाही करायची बारीक. थोडंसं जाडसर ठेवल्यामुळे आपला पाक व्यवस्थित असं मुरल्या जातो आणि आपलं सारण व्यवस्थित फुगल्या जातं. थोडंसं रवा काढलेला आहे मी, आपला बारीक रवा कसा असतो त्या प्रकारे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपला पाकसुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा पाक घालून घ्यायचा आहे. एक मी गाळणी घेतलेली आहे. गाळणीनं आपल्याला गाळून घ्यायचा आहे पाक. यामध्ये गुळामध्ये कचरा वगैरे असला तर निघून जातो. आपल्याला सगळा पाक एकदम घालायचा नाही, थोडा थोडा करूनच घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. लागला तर पाक आपल्याला आणखीन घालायचा आहे यामध्ये. यामध्ये आणखीन आपल्याला थोडासा पाक घालायचा आहे.
आपण पाणी कमी घातल्यामुळं पाक घट्ट झालेला आहे. तर व्यवस्थित आपण हलवून घेऊया. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला मिश्रण. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. यापेक्षा पातळ आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 8 ते 10 घंटे किंवा रात्रभर हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित फुलल्या जातं. आपला एवढा पाक उरलेला आहे, तुम्ही बघू शकता. लागला तर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला संजुरी करायची त्यावेळेस आपण जास्त कोरडं सारण झालं तर त्यावेळेस वापरायचं आहे. आता आपल्याला ह्यात झाकून ठेवायचा आहे, पाक फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आणि जे आपण हे मिश्रण बनवलेलं आहे ते आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे, बिलकुल आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. आपलं व्यवस्थित आपला तांदळाचा रवासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी रात्रभर भिजत ठेवलेला होता, असा मोकळा झालेला आहे. एवढं आपलं गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं होतं, त्याची गरज पडणार नाही आपल्याला. असा मस्त आपला तांदळाचा रवा भिजलेला आहे, फुगलेला आहे. मी रात्रभर भिजत ठेवलेला होता, असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपल्याला पुरीकरता पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पाव वाटी रवा घातलेला आहे. रव्यामुळे आपली संजुरी खुसखुशीत होते. आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये. आता 1 चमचा पिठी साखर घालायची आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं मी 2 चमचे तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे तेल घालायचं आहे यामध्ये.
आता आपल्याला हे हळूहळू मिक्स करायचं आहे. तेल खूप गरम आहे, तर व्यवस्थित आपल्या ह्या पिठाला मैद्याला सगळं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित रव्याला आणि मैद्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्यात थोडासा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. थोडंसं आपल्याला सैलच ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा भिजल्यानंतर आणखीन हे पीठ थोडंसं घट्टसर होतं. आता आपल्याला हे अर्धा तासासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे असंच भिजत, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा व्यवस्थित फुलला जातो अर्धा तासामध्ये. अर्धा तास झालेला आहे, तर आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त रवासुद्धा आपला यामधला भिजलेला आहे. थोडंसं आपण मळून घेऊया. थोडंसं मळून घेतलेलं आहे. तर याच्यात आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. जेवढे आपल्याला संजुरी बनवायची आहे तेवढे आपल्याला लाटी करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला लिंबा एवढी लाटी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी लाट्या बनवून घेतलेल्या आहेत अर्ध्या पिठाच्या. आता लगेचच आपल्याला संजुरी बनवायची आहे. आता आपल्याला हिची एक पारी बनवायची आहे. अशा प्रकारे वाटी बनवायची आहे पिठाची. अशा प्रकारे आता आपलं सारणसुद्धा व्यवस्थित असं मोकळं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त भिजलेलं आहे. तर यामधला एक आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढीच आपल्याला हे सारण भरायचं आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला याचं हे सारण आतमध्ये घालायचं आहे दोन्ही अंगठ्याच्या साहाय्यानं. अशा प्रकारे आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी उंडा बनवून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला याचं वरची बाजू व्यवस्थित बंद करायची आहे. अशा प्रकारे मी उंडा बनवून घेतलेला आहे संजुरीचा. आता आपल्याला थोडासा मैदा लावायचा आहे वरतून, जास्त नाही, थोडाच लावायचा आहे. आता आपल्याला हे संजुरी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. अशा प्रकारे मी लाटलेले आहे संजुरी. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी संजुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. मी अर्ध्या संजुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एवढ्या तळून घ्यायच्या आहेत आणि बाकीच्या नंतर बनवून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. थोडंसं आपण पीठ टाकून बघूया. तेल आपलं जसं पाहिजे तसं आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत पण तेल नाही गरम करायचं. काढून घेऊया हे पीठ. आता एक एक संजुरी आपल्याला यामध्ये सोडायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला तेल सोडायचं आहे. सातारा भागाला हे सणासुदीच्या काळात किंवा लग्नामध्ये हे रुखवताला सुद्धा बनवली जाते. ज्यावेळेस मुलगी माहेरून सासरी जाते त्यावेळेस शिदोरी म्हणून हे संजुरी बनवून दिली जाते तिच्याबरोबर. असे मस्त थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अशी मस्त फुगलेली आपली संजुरी. सातारा भागाचा हे फेमस पदार्थ आहे. व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता आपण काढून घेऊया. अशी मस्त तळलेली आपली संजुरी तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तर झालेले आहेत आपल्या संजुऱ्या, एक सुद्धा फुटलेली नाही आपली संजुरी. अशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
मस्त झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आपली सातारा स्पेशल तांदळाची संजुरी आपली तयार झालेली आहे. अशी मस्त टम्म फुगलेली आहे. तुम्ही हे थंड करून 7 ते 8 दिवस खाऊ शकता. तेवढ्या प्रमाणात आपल्या 17 ते 18 संजुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशी मस्त झालेली आपली संजुरी. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.